आम्ही भूम नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीला सामोरं जात आहोत. त्यामध्ये आम्ही सर्वपक्षीय आम्ही सर्व आघाडी केलेली आहे. त्यामध्ये भाजप आहे, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट आहे, आमचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आहे, काँग्रेस आहे आणि विजयदादांचे जे समजा टीमवर आहे त्यात ते सगळे मिळून आम्ही एक आघाडी केली आणि आघाडी करून आम्ही या नगरपालिका निवडणुकीला आम्ही सर्वजण सामोरे जात आहोत. तुम्ही चांगला प्रश्न विचारला की भूम शहरामध्ये विकासाचं म्हणजे समजा ही काय आहे ते, तर विषय असा आहे की 15 ते 20 वर्ष झाले सत्ता आहे, तर त्या सत्तेमध्ये त्यांनी किती समोरच्यांनी किती भ्रष्टाचार केलाय, त्यांनी काय कामं केलेत हे सध्या जनता बघत आहे. प्रत्येक रोडमध्ये, प्रत्येक नालीमध्ये, प्रत्येक त्यांच्या एस्टिमेटमध्ये जिथलं काम असो त्याच्यामध्ये त्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे. आजची कंडिशन अशी आहे की आमच्या आघाडीकडं एवढे स्ट्रॉंग उमेदवार झालेत की त्या विरोधकाला त्यांना बोलायला चान्सच नाहीये, कारण की त्यांनी जे समोरच्यांनी भ्रष्टाचार केलाय आम्ही त्यांची पोलखोल करण्याचं काम आम्ही एक 5-10 वर्षामध्ये आम्ही त्यांचं करतो, परंतु समोरच्याला आमच्याबद्दल बोलण्याचा साठी प्रश्न नाही. म्हणून त्यांनी दुसऱ्या काहीतरी ह्यांच्या बाबतीत, आमच्या उमेदवाराबाबतीत काहीतरी बोलण्याचं काम त्यांनी चालू केलेलं आहे. लक्षात घ्या, मला सुजाण नागरिकांना आणि या जनतेला विनंती करायची आहे की आम्ही सर्वजण, सर्वपक्षीय आघाडीतले सर्वजण आम्ही ह्या निवडणुकीला सामोरे जात आहोत आणि ह्या सामोरे जात असताना आम्ही सर्व जाती धर्माला सर्व बरोबर घेऊन, सगळ्या नागरिकांना बरोबर घेऊन, कुठलाही जातीभेद न करता, कुठलाही धर्मभेद न करता आम्ही सगळ्या जाती धर्मांना, सगळ्या लोकांना बरोबर घेऊन आम्ही या ठिकाणी या निवडणुकीसाठी सामोरं जात आहोत. त्याच्यामुळं सर्वांनी येणाऱ्या काळामध्ये हा जनशक्ती विकास नगर विकास आघाडीला आपण भरघोस मताने सर्व उमेदवारांना भरघोस मताने निवडून द्यावं असं मी विनंती करतो.